नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी असा झटपट बनणारा पदार्थ बनविणार आहे खास उपवासासाठी, एकदम सोप्या पद्धतीने आणि चवदार पण पोट भरण असा. मी इथं एक मोठी वाटी भगर घेतलेली आहे, एक तासभर भिजून घेतली बरं का. अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तर मिरच्या घेतल्या, तर मीठ घेतलंय चवीनुसार. आपल्याला सगळ्यात अगोदर ही भगर दोन पाण्याने धुवून घ्यायची आणि बारीक करून घ्यायची आणि शेंगदाणे मिरची भाजून घ्यायची. आपण तवा ठेवून घेऊ आणि शेंगदाणे आणि मिरच्या भाजून घेऊ. आपण याला धिरडे पण म्हणू शकतो बरं का, वरईचे किंवा भगरीचे.
लय छान होतात बरं का भाग्यश्री.
हो, लय छान होते तर चवदार लागतात खायला. आपण शेंगदाणे पण मिरच्यामध्येच टाकून घेऊ, म्हणजे दोन्ही पण भाजून निघल. शेंगदाणे मिरच्या मस्त भाजल्या तर काढून घेऊ. आणि आपण आता हे भाजून घेतलेलं आहे ना मिरची शेंगदाणे, आणि याच्यामध्येच मीठ पण टाकायचे आपल्याला, किंवा नंतर टाकलं तरी चालेल. आणि ही भगर पण आपल्याला बारीक दळून घ्यायची आणि हे पण याच्यामध्येच बारीक दळून घ्यायचे. अशा पद्धतीने बारीक करून घेतली. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकू. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट पण नाही ठेवायचं. आपण पिठल्याच्या पोळीला कसं बनवतो तसंच बनवायचंय, किंवा घावण करतो तशा पद्धतीनेच पीठ बनवायचं. हे अगोदर साईडनी टाकायचं, नंतर मध्ये टाकायचं. तवा मध्ये गरम झालेला असतो. असं साईडनी तेल सोडून घ्यायचंय.
दोन्ही साईडने लय छान भाजतंय बरं की.
हो,
मंडळी, हा पदार्थ तुम्ही नक्की बनवा बरं का उपवासाला, खूप छान लागतोय खायला, खाण्यासाठी. अगदी हॉटेलमध्ये भेटणार नाही असा पदार्थ आहे हा. लगेच 4 ते 5 मिनिटात तयार होतो.
छान झालं का?
हो, मस्त झालं. पहिल्यांदाच खाल्लं मी बरं का. खूप छान.
चांगलं आहे, एकच नंबर आहे.
ज्ञानेश्वर, कसं काय झालं?
मी काय म्हणतो, हे कसं बनवायचं आम्हाला थोडीशी आयडिया द्या, चांगलं बनवलंय.
<laughs> आता तुम्ही बनवताना नव्हते, पण 3 ते 4 मिनिटात होणारा पदार्थ आहे हा, झटपट होतो.
हा, नाही नाही, चांगलं बनवलं.
कुरकुरीत झाले.
खायला पण स्वादिष्ट ना, घरगुती चांगलं आहे ना.
बरोबर आहे.
भाऊजी कसं झालं धिरडं चवीला?
एक नंबर आहे, एक नंबर, एकदम छान.
छान झालं का? भाऊ कसं झालं?
मस्त बनवलं. मला तर खूप आवडलं तिकडं.
हॉटेलपेक्षा भारी आहे पण.
हो, हॉटेलपेक्षा एकदम चव चांगली आहे.
मंडळी, आली आता आपली बारी.
आता आम्ही चाललो होतो दुसऱ्या कामाला, पण आमचं योग पहा, आम्हाला या धिरडं खायला भेट.
बनवायचं चालू आहे आणि इकडं खायचं चालू आहे आमचं. गरम गरम एकदम चांगली चव आहे आणि गरमच छान लागते.
नाही, उपवासासाठी चांगलं आहे घरगुती पदार्थ. पण 5 मिनिटातच झालं हे सगळं, जास्त वेळ पण नाही लागला ना त्याला.
एकच एकच लाकडावर एवढा स्वयंपाक होतो.
हा ना, हा हा, मग चांगलं आहे ना. आता मी तर बघतो एकच लागवड आहे, त्याच्यावरच सगळं तुमचं चाललंय. नाही छान आहे ना, कारण तिला मी तर म्हणतो फुकायचं काय ताण नाही तिला. काय मशीन वगैरे आहे का?
बॅटरी
बॅटरी आहे का? पण छान आहे.
चार्जिंग करावं लागत.
चार्जिंग करायची,
हा मग चांगलं आहे ना.
पूर्ण स्वयंपाक होतो.
नाही ये ना झटकेपट स्वयंपाक बनवण्यासाठी चांगली ना.
उज्ज्वलाची शेगडी आहे,
ज्यांना कोणाला चुलीवरचं खायचंय त्यांनी अशी शेगडी घ्यायची.
अशी शेगडी घ्यायची.
आपले सगळे धिरडे बनवून झालेत बरं का, आणि सगळ्यांनी गरम गरम खाल्लेत, पण सगळ्यांना छान चव लागली धिरड्यांची.
आम्ही दोन दोन खाल्ले बरं का भाग्यश्री सगळ्यांनी.
हो मस्त लागले, चवीला छान लागतंय बरं का.
लय छान. हो, दररोज बनवा आणि दररोज खावा.
हो दररोज बनवायचे गरम गरम, एक टायमाला बनवायचे उपवासासाठी. आता या नवरात्रामध्ये 9 दिवस उपवास असते, एका टायमाला जरी आपल्याला जेव्हा खायचंय ना तेव्हा असं गरम गरम बनवायचं, एकदम झटपट बनतं आणि खायला पण चवदार लागतं आणि पोट पण आपलं भरतं.
हो. मंडळी कशी वाटली शेगडी एकदा नक्की कमेंट करून कळवा बरं का.
दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं बरं का, तेव्हा छान लागतं चवीला. मी मस्त शेंगदाण्याची मिरची बनवून घेतलेली आहे बरं का या धिरड्यासोबत खायला. उपवासाची चटणी आहे ही.
चटणीमध्ये लसूण नाही टाकायचा.
हो ह्या चटणीमध्ये लसूण नाही टाकायचा, शेंगदाणे, मिरची आणि मीठ टाकायचं फक्त.
मंडळी कुठला पदार्थ असू द्या, कसलाही स्वयंपाक असू द्या, भाग्यश्री एकदम झटपट बनवते बरं का. कसं काय झाली मग चव?
एकच नंबर झाली. तर सगळे आपले धिरडे बनून झालेत बरं का, एकदम छान लागले, सगळ्यांनी पोटभर खाल्ले, गरम गरम चवदार लागले, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवले होते. तर तुम्ही पण असेच मस्त बनवून पहा, करून खा आणि कमेंट करून नक्की कळवा आम्हाला कसे झाले तुमच्या धिरड्यांची चव. तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.